नमस्कार, मी पूजा सगळ्यांचं स्वागत करते माझ्या me cooking या चॅनलमध्ये. आज आपण बघणार आहोत वाफेवरच्या साबुदाण्याच्या पापड्या. खूप झटपट बनवून तयार होतात. अगदी साधी सोपी रेसिपी आहे, काही एक वेळ लागत नाही आणि एका वेळेला भरपूर अशा पापड्या कशा करायच्या हे मी या व्हिडिओमध्ये दाखवलेलं आहे. पापडी तळल्यानंतर साबुदाण्याच्या पापडीमधला एक ना एक साबुदाणा अगदी फुलून मस्त पांढरा शुभ्र तयार होतो आणि खूप खुसखुशीत ह्या पापड्या तयार होतात. तर चला वेळ न घालवता झटपट रेसिपीला सुरुवात करूयात. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर जर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि ऑलचं बटन दाबा, म्हणजे कुठलेच नोटिफिकेशन तुमच्याकडनं मिस होणार नाही. चला रेसिपीला सुरुवात करूयात. इथे मी 250 ग्रॅम साबुदाणा घेतलेला आहे. साबुदाणा आपल्याला छान 2 ते 3 पाण्यांनी स्वच्छ धुवून घ्यायचा आहे. आपण ज्या पद्धतीने खिचडी बनवण्यासाठी साबुदाणा भिजत घालतो अगदी त्याच पद्धतीने आपल्याला साबुदाणा इथं भिजत घालायचा आहे. साबुदाणा चांगला 2 पाण्यांनी धुवून घेतला, त्यामध्ये स्वच्छ पाणी घालायचं, अगदी किंचित वर पाणी ठेवायचं, खूप पाणी नाही. साबुदाणा बुडून वरती थोडंसं पाणी ठेवायचं आणि झाकण ठेवून हा साबुदाणा आपल्याला रात्रभर किंवा 7 ते 8 तासांसाठी भिजवून घ्यायचा आहे. इथं मी रात्रभर साबुदाणा भिजत ठेवणार आहे. झाकण ठेवायचं, दुसऱ्या दिवशी आपण पापड्या करायच्या आहेत. पापड्या करण्यासाठी साहित्य बघूयात. रात्रभर भिजत घातलेला साबुदाणा घेतलेला आहे. अगदी छान मऊसूद असा साबुदाणा भिजला जातो. इथे मी 250 ग्रॅम साबुदाणा घेतलेला आहे. मीठ, साजूक तूप आणि पापड्या करण्यासाठी इथे मी छोट्या स्टीलच्या अशा प्लेट्स घेतलेल्या आहेत. ह्या खास मी पापड्या करण्यासाठी घेतलेल्या आहेत एकसारख्या प्लेट्स. तुमच्याकडे जर अशा नसतील तर आपल्या घरात बरण्या असतात प्लास्टिकच्या, त्याची जी झाकणं असतात ती पण आपण पापड्या करण्यासाठी वापरू शकतो. वेगळ्या वेगळ्या कलरच्या असल्या तरीही चालेल, थोडंसं साईज कमी जास्त असली तरीही चालेल, पण छान मस्त गोल गरगरीत पापड्या इथं बनवून तयार होतात. सुरुवात करूया. सगळ्यात आधी स्टीलच्या ज्या मी प्लेट्स घेतल्या होत्या त्याला अगदी थोडंसं किंचित असं तूप लावून घ्यायचं. सुरुवातीला एकदाच आपल्याला सगळ्या प्लेट्सला तूप लावून घ्यायचं आहे. अगदी थोडंसं लावायचं म्हणजे पापडी अजिबात चिटकत नाही खाली. एकदाच लावायचं सुरुवातीला, त्यानंतर पुन्हा पुन्हा लावायची गरज नाही. आणि हा वाळवणीचा पदार्थ आहे त्यामुळे जास्तही नाही लावायचं, नाहीतर त्याचा वास येऊ शकतो. तर इथं मी उपवासासाठी आपण खाणार आहोत त्यामुळे इथं साजूक तूप वापरतीये. तुम्हाला जर हवा असेल तर तुम्ही तेल वापरलं तरीही चालेल. सगळ्या झाकण्या ग्रीस करून मी बाजूला ठेवल्यात. आता एक कटोरं घेतलं, त्यामध्ये साबुदाणा घालून घ्यायचा.
भिजत घातलेला साबुदाणा अगदी छान मोकळा असा भिजला जातो आणि खूप मस्त असा मऊसूत भिजला गेलेला आहे. त्यामध्ये चवीपुरतं मीठ घालून घ्यायचं. तुम्हाला आवडत असेल त्या पद्धतीने मीठ घाला. तुम्हाला जर आवडत असेल तर इथं लाल तिखट थोडंसं घातलं तरीही चालेल किंवा हिरवी मिरची बारीक करून घातली तरीही चालेल. तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही हे घालू शकता किंवा नाही घातलं तरी ह्या पापड्या खूप मस्त तयार होतात. इथं मी फक्त मीठच घातलेलं आहे. सगळं छान मिक्स करायचं. साबुदाण्याचा एक ना एक दाणा असा सगळा मोकळा करून घ्यायचा. सगळं छान मिक्स झालंय. आता ज्या आपण ग्रीस करून ठेवलेल्या डिश होत्या, छोट्या छोट्या ज्या स्टीलच्या प्लेट होत्या, त्यामध्ये थोडा थोडा साबुदाणा घालायचा आणि मस्त एक साबुदाण्याचा लेअर करून घ्यायचा. असं थोडंसं हलवलं की छान सगळीकडे साबुदाणा पसरला जातो. खूप जास्त वेळ लागत नाही आकार देण्यासाठी. प्लेट आपण त्याच आकाराच्या घेतल्यात, त्याच आकाराच्या छान गोल गरगरीत तशा पापड्या बनवून तयार होतात. फक्त थोडासा साबुदाणा ॲडजस्ट करायचा आणि खूप एक्स्ट्राचा असेल तर दाखवते त्या पद्धतीने बोटाने असा वरचा काढून घ्यायचा. ह्याच पद्धतीने सगळ्या डिशमध्ये आपण साबुदाणा घालून घेऊयात. सगळ्या एकदा तयार करून ठेवायच्या आणि नंतर एका वेळेलाच त्यांना वाफ देऊन घेऊ. ह्याच पद्धतीने सगळ्या डिशमध्ये मी साबुदाणा घालून घेणार आहे. असाच छान एकसारखा साबुदाणा स्प्रेड करून घ्यायचा. आता त्या वाफवायच्या कशा पापड्या ते बघूयात. त्याच्यासाठी मी इथं इडलीचं स्टँड घेतलेलं आहे. तुमच्याकडे जर इडलीचं स्टँड नसेल तर तुम्ही साधी आपली ज्यामध्ये आपण आळूच्या वड्या किंवा कोथिंबीरीच्या वड्या उकडतो ती चाळण घेतली आणि त्यामध्ये ह्या प्लेट्स ठेवल्या तरीही चालेल. तर इडलीच्या भांड्यामध्ये अगदी सोप्या पद्धतीने पटापट एका वेळेला 16 डिश बसतात, तर 16 पापड्या बनवून तयार होतात. फक्त थोडंसं तिरकं करायचं आणि साईडनी ह्या ज्या तयार केलेल्या साबुदाण्याच्या ज्या छोट्या छोट्या झाकण्या आहेत त्या आतमध्ये सरकवून द्यायच्या. त्या खाचेमध्ये त्या बरोबर बसतात आणि मस्त भरपूर झटपट एका वेळेला पापड्या तयार होतात. तर ह्या आता आपण वाफवून घेऊयात. त्यासाठी सगळ्या मी प्लेट्स अशा अरेंज करून घेतलेल्या आहेत. आता तयार इडलीचं स्टँड आपल्याला वाफवण्यासाठी ठेवायचं आहे. तर इथे मी कुकर घेतलं. कुकरमध्ये एक तांब्या पाणी घालून घेतलं. पाण्याला छान उकळी आलेली आहे आणि त्यामध्ये तयार आपलं जे इडलीचं स्टँड आहे ते ठेवून घेतलं. झाकण ठेवायचं कुकरचं, त्याची शिट्टी काढून घ्यायची आणि आपल्याला छान असं वाफ देऊन ह्या पापड्या शिजवून घ्यायच्या आहेत. साधारण 5 ते 6 मिनटं लागतात किंवा फार तर फार 7 मिनटं लागू शकतात, त्यावरती वेळ लागत नाही. अगदी मस्त पापड्या बनवून तयार होतात. वाफेवरच्या पापड्या अगदी झटपट तयार होतात. साबुदाणाही छान शिजल्या जातो अगदी मस्त. तुम्ही बघू शकता थंड झाल्यानंतर मी सगळ्या डिश काढून घेतल्यात. थोडंसं थंड आलं की मस्त अशा सगळ्या पापड्या निघून तयार होतात.
अगदी सहजपणे निघतात, अजिबात चिटकत नाहीत. आणि ह्या मी ताटामध्ये घालून घेते, म्हणजे ताट आपल्याला वरती उन्हामध्ये ठेवता येईल. तर ह्या पद्धतीने एका वेळेला 16 पापड्या माझ्या इथं बनवून तयार झालेल्या आहेत. मस्त अशा हाताने सहजपणे निघून येतात. पापड्या वाळवण्यासाठी मी इथं ताट वापरलंय. ताटाला अजिबात तेला तुपाचा हात लावलेला नाहीये. तुम्हाला जर हवा असेल तर प्लास्टिकच्या कागदावरती या पापड्या तुम्ही वाळवून घेऊ शकता. 2 दिवस अगदी छान कडकडीत उन्हामध्ये मी ह्या पापड्या वाळवून घेतलेल्या आहेत. मस्त असा पांढरा शुभ्र कलरच्या पापड्या तयार झाल्यात. साबुदाण्याचा एक ना एक कण असा मस्त दिसतोय. एकसारख्या गोल गरगरीत अशा पापड्या मस्त वाळून तयार झालेल्या आहेत. कमी साबुदाण्यामध्ये भरपूर अशा पापड्या तयार होतात. तर चला तयार पापड्या तुम्हाला तळून दाखवते कशा झाल्यात त्या तुम्हीही बघा. तेल छान तापलेलं आहे, त्यामध्ये तयार पापड्या मी सोडून घेतल्या. अगदी मस्त 3 ते 4 पट फुलून मोठ्या होतात आणि एक ना एक साबुदाण्याचा कण मस्त असा सेपरेट दिसतोय. पांढऱ्या शुभ्र आणि खुसखुशीत अशा पापड्या आपल्या बनवून तयार झालेल्या आहेत. तुम्हीही नक्की करा. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.